Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
सध्या सर्वत्र सोलापूरसह अन्य शहरांमध्ये वाहतुकीचे नियम अत्यंत कडक करण्यात आले आहेत. दरम्यान जर तुम्ही झेब्रा क्रॉसिंगकडे दुर्लक्ष करून तुमची गाडी त्यापुढे उभी केल्यास ते सामान्य वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याचे मानले जाते. ही कृती वाहतूक नियमांचे उल्लंघन असून तुम्हाला पाचशे रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. मोटरसायकल आणि चारचाकी वाहनांसाठी देखील या नियमांचे उल्लंघन केल्यास अशा दंडाची तरतूद आहे. रस्त्याच्या नियमांचे उल्लंघन केल्यास पाचशे रुपये दंड आकारला जातो. नवीन मोटर वाहन कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत हा दंड आकारण्यात येतो. या कायद्यात रस्त्यांचे नियम अधिक कडक करण्यात आले आहेत. नवीन मोटर वाहन कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत वाहतूक अधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन न केल्यास दोन हजार रुपयांपर्यंतचा दंड आकारण्यात येतो. आर सी शिवाय गाडी चालवल्यास या कायद्यांतर्गत पाच हजार रुपये दंड आकारला जातो. नव्या वाहतूक नियमात आर सी शिवाय गाडी चालवणाऱ्या शिक्षेत वाढ करण्यात आली आहे. तसेच ड्रायव्हिंग लायसन्स शिवाय गाडी चालवल्यास पाच हजार रुपये दंड आकारला जाऊ शकतो. एखादी व्यक्ती पहिल्यांदा दारू पिऊन गाडी चालवताना पकडली गेली तर मोटर वाहन कायद्यांतर्गत दहा हजार रुपयांचे चलन फाडले जाते. याशिवाय सहा महिन्यांची शिक्षाही होऊ शकते. जर प्रकरण गंभीर असेल तर दंड आणि तुरुंगवास दोन्हीही होऊ शकतो. दारू पिऊन गाडी चालवल्यास यापूर्वी दोन हजार रुपयांचे चलन फाडले जायचे.